नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण satara जिल्ह्यामधील श्री शकुंतलेश्वर मंदिर पाहण्यासाठी आज आलेलो आहोत. तरी आपल्याला लांबून जर आपण पाहिला, लांबून जर हे मंदिर जर आपण पाहिलं तर आपल्याला हे याची जबरदस्त असे बांधकामाची रचना म्हणजे किल्लाच आहे काय अशा पद्धतीची रचना आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असं मंदिर. तर श्री शकुंतलेश्वर मंदिराचं बांधकाम जे आहे, संपूर्ण जे बांधकाम आहे दगडामधील आहे. येत असताना मंदिराला जात असताना या सुंदर अशा दगडी पायऱ्या आणि त्या दगडी पायऱ्याच्या समोरच असणारं हे सुंदर असं श्री शकुंतलेश्वर मंदिर. दगडाचं बांधकाम जे आहे इतकं जबरदस्त आहे की आपण कल्पनाही करू शकत नाही. इतकं जबरदस्त आणि असं मजबूत बांधकाम, संपूर्ण जे बांधकाम आहे दगडामधील आहे आणि खूप सुंदर आणि अतिप्राचीन असं मंदिर आपल्याला sataraमध्ये पाहायला मिळतं. तर चला मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. तर जात असताना आपल्याला अशा सुंदर अशा दगडी पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. या दगडी पायऱ्यावरूनच आपण अंतर्गत भागामध्ये प्रवेश करतो. तर या मजबूत अशा दगडी पायऱ्या आणि इतिहासाचा साक्षीदार हे पहा. अंतर्गत भागामध्ये आपल्याला उजव्या साईडला आणि डाव्या साईडला म्हणजे दोन्ही बाजून आपण वर जाऊ शकतो. सुरुवातीला आपल्याला समोरच हनुमानाचं मंदिराचं दर्शन घेऊनच आपण वरच्या बाजूला जातो. तर श्री शकुंतलेश्वर मंदिर खूप जबरदस्त बांधकाम आहे. त्याची रचना इतकी जबरदस्त आहे की आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. वरील भागामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला अशी त्या ठिकाणी असणारी सुंदर अशी प्राचीन माहिती आपल्याला पाहायला मिळते. वरील मंदिराची रचना जी आहे खूप सुंदर असं बांधकाम. अंतर्गत भागामध्ये महादेवाची पिंड आणि त्यासमोर असणारं नंदीबैल. हे पहा, जुन्या पद्धतीचा दरवाजा, श्री गणेश गणपतीचं मूर्ती. त्याच पद्धतीने अंतर्गत भागाची जी रचना आहे खूप प्राचीन आहे. खूप प्रा प्राचीन असं मंदिर आणि मजबूत असं बांधकाम. जुने दरवाजे, जुने खिडकी आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतात. हे पहा, वरच्या बाजूला असणारं सुंदर असं जुनं बांधकाम, त्याच्यावर असणारं नक्षीकाम, अडक, अशा भरपूर वस्तू आणि वास्तू आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतात. तर जबरदस्त असं शब्दामध्ये आपण मांडू शकत नाही इतकं अप्रतिम असं बांधकाम. तर हे जे श्री शकुंतलेश्वर मंदिर आहे हे वडूथ या ठिकाणी आहे. तर श्रीमंत पेशवे बाळाजी बाजीराव यांनी वडूथ येथे मुक्कामास असताना त्यांना शकून घडला व तो पेशव्यांची वस्त्रे छत्रपती शाहू यांच्याकडून त्यांना नेण्यास नेण्यास आले असताना त्यावरून इसवी सन सतराशे अठ्ठावन्न चोवीस ते तेवीस मे या काळामध्ये हे श्री शकुंतलेश्वर मंदिराची स्थापना केलेली आहे असा संदर्भ आपल्याला मंदिराच्या माहितीपत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हा पहा, मंदिराच्या वरच्या बाजूला असणारा सुंदर असा कळस, त्याचं बांधकाम, शेजार असणारी सुंदर अशी कृष्णा माऊली. तर त्याच पद्धतीने तिसऱ्या तिसरे पेशवा बाळाजी बाजीराव पुण्याहून satara येथे छत्रपती शाहू यांच्याकडे मानाचे पेशवाईचे वस्त्रे सन्मानपूर्वक नेण्यासाठी वडूजमार्गे satara ला जात असताना वडूज येथे त्यांचा तळ होता. हे पहा, आजूबाजूचं सुंदर असं घाट, त्याच पद्धतीने असणारी माऊली आपली. तर तिसऱ्या पेशवे बाळे बाळाजी बाजीराव यांचा या ठिकाणी मुक्काम होता आणि एके दिवशी त्यांना कृष्णा काठावर सुप्रभाती शकून घडला आणि त्यावरून त्याच स्थळी त्यांनी शकुंतला शकुंतलेश्वर मंदिराची स्थापना केली. आणि चोवीस मे ते तीस मे सतराशे अठ्ठावन्न या सहा दिवसामध्ये पिंडीचा मूळ गाभारा बांधून नंतर वस्त्रे या ठिकाणी आणण्यात आले. हे पहा, आजूबाजूला असणारं, पाठीमागील बाजू असणारं बांधकाम खूप सुंदर आहे मित्रांनो, याची कल्पनाही करू शकत नाही. मंदिराचा जो अंतर्गत भाग असेल, बाहेरील बाजू असेल, इतकं अप्रतिम आणि मजबूत बांधकाम आहे की आपण शब्दामध्येही बोलू मांडू शकत नाही, बोलू शकत नाही. अद्भुत असा नजारा, म्हणजे ह्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की जुनी बांधकामं, जुनी वाडे कशी असतील, कल्पना करू शकत नाही. जबरदस्त बांधकाम आहे. तरी पहा, अंतर्गत भागा भागामध्ये असणारे कडे आपल्याला सुद्धा पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने असे हे या ठिकाणी संदर्भ आहे की satara राजधानीस धनाजी सरसेनापती धनाजी जा धनाजी जाधवराव या नामवंत सरदारांच्या आश्रयाने रोजगारासाठी बाळाजी व्ही भट व पुरंदरे satara त आले होते. आणि satara मध्ये महादजी कृष्णा जोशी यांची ओळख होती. नारायण पंत सचिव यांच्याकडे कारकुनीस ते राहिले आणि पंत सचिव ताराबाईंच्या कारभारात प्रमुख होते. त्याच पद्धतीने ब्रह्मेंद्र स्वामी व बाळाजींची भेट सोळाशे सत्त्याण्णवला चिमणपुरी satara मध्ये झाली. आणि असे भरपूर संदर्भ आपल्याला आणि माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर श्री शकुंतलेश्वर वडूजची जी सनद जी आहे शके सोळाशे एकोणनव्वद श्री आणि त्याच पद्धतीने शिक्का जो आहे तोही आपल्याला बाहेरील बाजूस जे माहितीपत्रक आहे तिथे आपल्याला पाहायला मिळतो.
तर सुंदर असं फार म्हणजे जुनं आणि कृष्णा महात्मा जे आहे त्यामध्ये शकुंतलेश्वरचं वर्णन हे अध्याय सतरामध्ये सारांश रूपाने आपल्याला पाहायला मिळतं. थोडंसं त्या जो माहितीचा जो भाग आहे थोडा पुसलेला आहे, त्यामुळं सविस्तर आपल्याला माहिती सांगता येणार नाही. हे पहा, अंतर्गत भागामध्ये असणारी सुंदर अशी महादेवाची पिंड शकुंतलेश्वर मंदिरामध्ये असणारं. हे पहा, भाविक या ठिकाणी पूजा करत आहेत आणि अंतर्गत भागामध्ये असणारी सुंदर अशी रचना. तर खूप जुनं आणि प्राचीन असं मंदिर, जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षाचा खूप मोठा इतिहास आहे. त्याच्या पाठीमागील हे असेल, परंतु जो संदर्भ आपल्याला मिळतो तो तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचा आहे. त्याच्या ही पाठीमागचं म्हणजे जुनं मंदिर आपल्याला हे पाहायला मिळतं. तर श्री प्रजापती देव त्याच पद्धतीने अशी मंदिराच्या समोर असणं सुंदर असं नंदीबैल, त्याच्या वरील असणारं सुंदर असं बांधकाम. त्याच पद्धतीने आपण खाली जात असताना असं लागणाऱ्या येताना आपण उजव्या बाजूने आलो, आता उतरताना डाव्या साईडून खाली उतरत आहे. ते हे पहा, सुंदर असं आणि अंतर्गत रचना, खूप सुंदर बांधकाम आहे, तर नक्कीच भेट द्या. तर आपल्या चॅनलचा हा एकच उद्देश की जे काही किल्ले आहेत, जे काही मंदिर आहेत, याची माहिती आपल्या KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्याकडे पोहोचवणे हाच आपला चॅनलचा उद्देश आहे. हे पहा, कृष्णा माऊली, त्याच पद्धतीने त्याच्या साईडला असणारा सुंदर असा घाट आणि मंदिर. आणि आता आपण आहोत श्री Shakuntaleshwar Mandir. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आज आलेलो आहोत. तर हे पुन्हा आपण पहा की मंदिराची मजबूत अशी आणि भक्कम अशी रचना. हे पहा, आपल्याला पाण्यामध्ये सराव करण्यासाठी सुद्धा अशी एक वेगळ्या पद्धतीची रचना आपल्याला मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतात आणि सुंदर आणि असं मजबूत बांधकाम. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कळवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या KILLE DARSHAN या चॅनलला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा, हीच नम्र विनंती आहे. तर पुन्हा भेटू आपण. जय शिवराय.